नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी. एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.
नेतो. त्यांनी आणलं, परंतु त्यांनी सांगितलं की तुम्हाला परत साडेचार वाजता निघावं लागेल तर तुम्ही मुंबईला पोहोचाल, कारण तिकडं पुन्हा ढगाळ वातावरण आहे. मधल्या काळामध्ये आपलंच एक हेलिकॉप्टर पुण्यावरून रायगडला जाताना टेक ऑफ करून ढगाळ वातावरणामध्ये दुर्घटना घडली आणि त्याच्यामध्ये तिघ जण मृत्युमुखी पडले. आज खरं तर मी तुमच्या परिसरामध्ये येण्याचं कारण म्हणजे मधल्या काळात आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये महायुती वर्सेस महाविकास आघाडी, अजून तिसरी आघाडी झालेली आहे. मनसे स्वतंत्र लढतीये, अनेक जण लढतात, कारण घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून प्रत्येकाला लढण्याचा अधिकार दिलेला आहे. हे सगळं होत असताना आपल्या महाराष्ट्रात चांद्यापासून बांद्यापर्यंत आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार उभे करणार आहोत महायुती म्हणून. त्याच्यामध्ये काही घड्याळाचं चिन्ह घेऊन उभे राहतील, काही त्या ठिकाणी धनुष्यबाणाचं चिन्ह घेऊन उभे राहतील, काही कमळाचं चिन्ह घेऊन उभे राहतील. समोरचे त्यांच्या त्यांच्या परीनं त्यांचं काम करतील. पारनेर हा माझा नगर जिल्ह्यातला एक दुष्काळी तालुका. पाठीमागच्या काळामध्ये ह्या भागाचं प्रतिनिधित्व मला जसं राजकारण कळतंय तसं सुरुवातीला त्यामध्ये वसंतराव झावरेंनी केलं, वसंतराव झावरेंच्या नंतर विजय औटींनी त्या ठिकाणी केलं, त्याच्यानंतर निलेश लंकेंनी त्या ठिकाणी केलं. कुणी प्रतिनिधित्व करावं हा जनता जनार्दनांचा अधिकार आहे, कारण तुम्ही मतदार आहेत, कुणाला निवडून द्यायचं कुणाला बाजूला करायचं हा सर्व तुमचा अधिकार आहे. मधल्या काळामध्ये एक गोष्ट घडली की माझ्या मुंबईला मी ज्या ठिकाणी मीटिंग घेतो जरा आवाज बंद करा. ज्यांचा आवाज येईल त्याला तिकीट अजिबात देणार नाही. मग बघा काय करायचं ते. गप्पा बसायचं. मी अजित पवार बोलतोय, दुसरा कोणी बोलत नाहीये. त्याच्यावर मलाही तुमचा उत्साह कळतोय. मी त्यांना त्याच्याबद्दल तुमचे आभार मानतो, धन्यवाद देतो, तुमचा आदर करतो, कारण तुमच्या उत्साहाच्या जोरावरच निवडणुका होत असतात. कार्यकर्ता हा पक्षाचा कणा असतो ह्याची जाणीव आहे, परंतु शिस्त पाळायला पण आपण काही शिकलं पाहिजे. आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित असणारे, ज्यांना आत्ताच इकडच्या भागाची जबाबदारी दिलेली आहे, अर्ध्या जिल्ह्याचे दोन, आपला नगर दक्षिण आणि नगर उत्तर मोठा जिल्हा असल्यामुळं तिकडं मी कपिल पवारांच्यावर जबाबदारी दिलेली आहे. इकडच्या बाजूला आता अशोक सावंतांच्यावर जबाबदारी दिलेली आहे. अशोक सावंत, काशीनाथराव दाते, सुजितजी झावरे, विजयजी आवटी, कपिलजी पवार, प्रशांतजी गायकवाड, अक्षयजी शिंदे, बाळासाहेब बोरकर, विक्रम कळमकर, प्रभाकर शेठ कवाद, अनेक मान्यवर इथं आहेत. आणि आज जे जे प्रवेश करणार आहेत ते सगळे प्रवेश करणारे माझे सहकारी सर्व, माधवराव लहामटे, त्याच्यामध्ये सर्व माझे पारनेरच्या वेगवेगळ्या भागातून आलेले सगळे हितचिंतक, सगळे कार्यकर्ते, माझे वडीलधारी, माझ्या काही मायमाऊली पण इथं उपस्थित, भगिनी वर्ग, जरा भगिनी वर्गाला बसायला जागा द्या, किंवा माझी अ, पोलीस हे इथलं जरा सोडा आणि इथं महिलांना बसवा. हे काढा आणि फक्त महिला सोडा, इथं इथं बसू द्या. हे काढायला किती वेळ लागतोय? ते काय कात्री लावली तरी ते निघू शकतं. डिकले, हे डिकले, सिक्युरिटी कोण आहे माझी? त्यांनी जावा आणि महिलांना इथं बसू द्या. मित्रांनो, एकंदरीतच भारताच्या भारतातलं एक प्रसिद्ध देवस्थान असणाऱ्या शिर्डीच्या साईबाबाच्या चरणी सुरुवातीलाच मी नतमस्तक होतो. संगमेश्वर, त्र्यंबकेश्वर म्हणून ओळख असणाऱ्या माझ्या पारनेरमधील शिवमंदिराला देखील मी वंदन करतो. राज्य कारभाराचा प्रशासकीय गुणवैशिष्ट्याचा आदर्श निर्माण करणाऱ्या आपल्या चौंडीच्या जामखेड तालुक्यातल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या कार्याचं देखील मी स्मरण करतो, त्यांना पण मी अभिवादन करतो. आज आपण सगळेजण इथं जमलोय त्याचं कारण लवकरच उमेदवारी अर्ज भरायला सुरुवात होणार आहे. बावीस तेवीस तारखेपासून महाराष्ट्रामध्ये निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. वीस नोव्हेंबरला दिवाळीच्या नंतर मतदान आहे, तेवीस तारखेला मतमोजणी आहे नोव्हेंबरला, आणि साधारण सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत नवीन सर मंत्रिमंडळ अस्तित्वात आलं पाहिजे, हा नियम आहे. आता इकडे येण्यामागचं कारण थोडीशी धावपळ झाली. मधी माझ्याकडं स्वतः अशोक सावंत, काशीनाथराव दाते, सुजित झावरे, विजय औटी, त्याच्यामध्ये आमचे माधवराव लामखेडे, असे बरेच जण आलेले होते, शिवाजीराव पण आलेले होते आणि यांनी एक इच्छा प्रदर्शित केली की दादा आम्हाला याला हे दुपारी चंद्रावर गेला का रे, असं म्हटलं तर कसं रे आपलं व्हायचं. साधू संतांनी काय विचार सांगितलेले आहेत, तुकाराम महाराजांनी माऊलीनं काय सांगितलेलं आहे. ठीक आहे, हौसे नवसे गवसे असतात, आपल्याला आपलं काम करायचंय. मी आपल्याला सगळ्यांना हे सांगतो की मी या सगळ्यांशी चर्चा केली, या सगळ्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलाय. त्याच्यामध्ये मी त्यांना सांगितलं की मी मेळाव्याच्या निमित्तानं येतो. पाठीमागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये जो कौल मिळायला पाहिजे दुर्दैवाने तो आम्हाला मिळाला नाही. महायुतीचे अनेक उमेदवार तिथं पराभूत झाले आणि महाविकास आघाडीचे निवडून आले. परंतु त्या काळामध्ये एक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला. तो नरेटिव्ह असा होता किंवा संविधान बदललं जाणार, आरक्षण काढलं जाणार, आपल्याला आता संधी मिळणार नाही. आदिवासी समाजामध्ये पण हा मेसेज गेला आणि माझ्या मागासवर्गीय समाजामध्ये देखील हा मेसेज गेला. आणि मी जाहीरपणे सांगायचो, वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन सांगायचो की बाबांनो हे खोटं आहे, हे चुकीचं आहे, हा प्रचाराचा भाग आहे. घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान जगातलं एक उत्तम संविधान आहे. सग आपला भारत देश एकसंघ ठेवण्याचं काम ह्या संविधानाने केलंय. सर्व धर्म समभाव ही एक प्रत्येकाला शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला जातीभेद न ठेवता प्रत्येकाचा मान सन्मान ठेवला जातो, ही आपली संस्कृती आहे. चव्हाण साहेब, यशवंतराव चव्हाण साहेब जे पहिले मुख्यमंत्री महाराष्ट्राचे झाले, त्यांनी आपल्याला शिकवण दिलेली. ही परंपरा आपण जतन केली पाहिजे. परंतु त्यावेळेस आमच्यावर कमी विश्वास दाखवला आणि समोरच्यांनी नरेटिव्ह सेट करून जास्त विश्वास दाखवला, त्याचा फटका बसला. त्याच्यामध्ये अब की बार चारसो पार असाही प्रचार झाला आणि मग काही जण सांगायचे की कशाला चारसो पार पाहिजेत, ह्यांना घटना बदलायची, ह्यांना संविधान बदलायचं आहे. तुम्ही बघा आता महाराष्ट्रामध्ये बहुतेक सगळ्या तालुक्यामध्ये संविधान भवन हा उभा करण्याचा निर्णय झालेला आहे. पंतप्रधानांनी तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान म्हणून ज्यावेळेस शपथ घेतली त्यावेळेस त्याच्यामध्ये हे आता तुम्ही दाखवलं ना, ए बाळा ए बाळा मी बघितलं काय होतं, मागच्या लोकांना दिसत नाही. माझी विनंती आहे की ते तुमचं लक्षात आलंय, तुम्ही कुणाचे समर्थक आहात ते सगळं मला लक्षात आलंय. त्या पद्धतीने मला तुमच्याबद्दल आदर आहे, काळजी करू नका, पण मागच्या लोकांना पण दिसू द्या अशी माझी विनंती आहे. मला इथं मीडियावाले पण आहेत, तुम्ही कॅमेरा सेट केला असाल खाली बसा ना.
आपल्या आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.